उमेदवारी अर्ज फॉर्म भरलेला आहे, कारण की मी काही वर्षापूर्वी तो बाळासाहेब ठाकरे यांच्या गटामध्ये होते, पण मला आजपासून त्यांनी सांगितलं की आमच्या पक्षामध्ये आमच्याकडे उमेदवार नाही आहे BJPमध्ये, तर आम्हाला तिकडून पहिलं बोलवलं गेलेलं आहे आणि नंतर असं सांगितलं गेलं की हा पॅनल नाही आहे आम्हाला आणि त्यांनी तो आपापसातच वाटून घेतला आहे, आमचं कुठेतरी खच्चीकरण केलेलं आहे. त्यामुळं मी आता परत मनसेमधनं माझे कामाची कार्यरत दाखवून देते आहे. त्यांनी जे लोकांना तिकीटं दिलेले आहे ते सगळे पैसेवाले लोकांनाच दिलेले आहे. हे मी तुम्हाला परत एकदा सांगू शकते की त्यांना सामान्य लोक नको.
मी प्रभाकर वामन गायकवाड, मी आज अधिकृत फॉर्म Maharashtra नवनिर्माण सेनेकडून भरलेला आहे. तसेच माझ्या पॅनलमध्ये अनंता गायकवाड, शीतल मंडारी ताई आणि वंदना महिले ताई या 4 जण पॅनलमध्ये आम्ही Maharashtra नवनिर्माण सेनेचे 3 उमेदवार आहेत. आमची निशाणी इंजिन आहे आणि एक उबाठा गटाचा एक आहे, त्याची निशाणी मशाल आहे. तर आज आम्ही खरोखरच खूप मेहनत घेणार आहे निवडून आल्यानंतर आणि आत्ता आम्ही मतदारांना खूप सगळ्या समस्या आहेत त्या सगळ्या जाणून सांगणार आहेत. आपल्या kalyan पूर्वेला ज्या ज्या समस्या आहेत, पाण्याच्या समस्या असो, रस्त्याच्या समस्या असो.
शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाच्या वतीने आम्ही आज पॅनलने फॉर्म भरलेला आहे. आमचे 3 उमेदवार असतील आणि एक मशाल उमेदवार असेल. या निवडणुकीला सामोरे जाताना विकास कामावर जास्त भर देणार आहे. विकास कामाचे मुद्दे जे आज मूलभूत सुविधा आहे.